वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर लोकनेते आनंद दिघे साहेब यांचे आशीर्वादानं राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, युवा सेना मुख्य सचिव राहुल लोंढे, युवा सेना सचिव किरण साळी यांच्या विनंतीवरून माळशिरस तालुक्यातील युवा सेनेचे तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यात युवा सेना तालुका प्रमुखपदी तुषार वाघमोडे राहणार भांबुर्डी, कार्याध्यक्षपदी दत्ता रुपनवर राहणार मोरोची, तर उपतालुका प्रमुखपदी महेश कर्चे राहणार पिंपरी यांची युवा सेना मध्यवर्ती कार्यालय येथून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सदर निवडीबद्दल सोलापूर जिल्ह्यातील माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रियदर्शन साठे, माळशिरस तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांनी अभिनंदन करून भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्यात. जिल्ह्यातील आणि तालुक्यातील सर्व स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव आणि कौतुकाचा वर्षाव होतोय.